नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे अशी सुंदर blouse design जी आहे परिपूर्ण. कोणत्याही साडीवर ब्लाऊज छानच दिसेल आणि तुमचा लुक अगदी बदलून जाईल अशी ही आजची डिझाईन आहे. व्हिडिओ पूर्ण बघायची. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघा आणि फॅशनच्या जगामध्ये एक पाऊल पुढे राहा. चला मग तुमचा जास्त वेळ न घेता छानशी व्हिडिओ छान अशी सुरुवात. हे बघा, आपण कटिंग करून घेतलेली अठ्ठावीस छातीचं ब्लाऊज आहे आपला. पूर्ण उंची साडेबारा अधिक एक साडेतेरा आहे. आपण घडी घेतली साडेआठची म्हणजे सात अधिक दीड. खाली पण आपण अडीच इंच मिळवले कमरेत. मुंड्याच्या उंची घेतली पाच इंच, शोल्डर घेतले पाच इंच, गळा रुंदी घेतली सव्वा दोन इंच. असे आपलं पूर्ण माप आहे. आपल्याला काय करायचं आहे, गळा हा मोठा घ्यायचा आहे, म्हणजे खाली जास्त लांब घ्यायचा आपल्याला. जितका समजा आपला नऊचा गळा आहे तर आपण दहा साडेदहा गळा घेऊ शकतो. बघा, आपण गोल आकार दिला आणि गळा कट करून घेतला. आता आपण पीसवर ते अस्तर ठेवून आणि ते आपल्याला जॉईंट करून घ्यायचंय. अगदी परफेक्ट आणि मापात आपल्याला ते घ्यायचंय जॉईंट करून. बघा, भरपूर व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की अस्तर कसं जॉईंट करायचं, त्याप्रमाणे अस्तर व्यवस्थित ठेवून हाताने व्यवस्थित प्रेस करून मगच आपल्याला ते शिलाई मारून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं, फुगा वगैरे पडत नाही. बघा, याप्रमाणे आपल्याला ते जॉईंट करून घ्यायचं. अगदी गळा वगैरे व्यवस्थित जॉईंट करायचा आहे. आपला अस्तर जोडून झाला तर जो जास्तीचा जो कपडा आहे तो आपल्याला घ्यायचा आहे कट करून. व्यवस्थित असं सावकाश कट करायचं आहे. ब्लाऊजला धक्का लागला नाही पाहिजे याची खात्री करायची आहे. बघा, आपला कपडा सुद्धा आता कट करून झालेला आहे. आता आपण टक्स मारून घेऊ. खाली अर्धा इंच, वरती असं साडेचार इंच उंचीला असे आपल्याला हे दोघंही टक्स मारून घ्यायचे. टक्स सुद्धा आपले मारून झाले. आता आपल्याला कमरेला पट्टी लावून घ्यायची. पट्टीला एक बाजूने आपण करायचे फोल्ड आणि पट्टी अशी वरतून सीध्या बाजूने आपल्याला ती लावायला सुरू करायची. मध्ये सेंटरला एक थोडीशी प्लेट टाकायची पट्टीला, म्हणजे पाठीचा भाग वरती तरंगत नाही. दापटीप द्यायची, पट्टीवरतीच दापटीप आली पाहिजे. आणि मध्ये पट्टी फोल्ड करून एक शिलाई पुन्हा एकदा आपण मारून घ्यायची आहे. बघा, आपली पाठीची पट्टी सुद्धा लावून झाली. आपला मागचा साईड तयार झालेला आहे. आपल्याला कॉन्ट्रास्ट हे लावायचे, पायपिंगची पट्टी लावायची. आपण त्या पट्ट्या अशा क्रॉस काढलेल्या आहे. बघा, पायपिंग कशी करायची हे सुद्धा भरपूर व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. त्याप्रमाणे आपण पायपिंग करून घ्यायची आहे.
अर्धा इंच मार्जिन ठेवून आपल्याला ही शिलाई मारून घ्यायची. बघा बघा जो उरलेला जो कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, याप्रमाणे जर पायपिंग करून बघितली तर पायपिंग उलटी पडणार नाही, अतिशय सुंदर अशी पायपिंग तुमची येईल. जितकी बारीक पायपिंग आपल्याला पाहिजे तितकी मध्ये पट्टी फोल्ड करून एकदम खाचेत बरोबर ती शिलाई आपल्याला मारून घ्यायची आहे. बघा आपली पायपिंग सुद्धा तयार झाली, अगदी सुंदर अशी पायपिंग आपली तयार झाली. आता आपल्याला कॅनव्हासच्या दोन पट्ट्या घ्यायच्या मैत्रिणींनो. पहिले ब्लाऊजला अशी घडी मारून घ्यायची आणि बघा आपण हे कॅनव्हासचा एक तुकडा घेतलाय. आपल्याला लावून बघायचं, आपल्याला डिझाईन बनवायची, त्याच्यामुळे आपल्याला किती कॅनव्हास लागेल याचं बघून घ्यायचं अंतर. हे बघा ह्याप्रमाणे आपल्याला द्यायचं आहे आकार. कॅनव्हास थोडासा एक्स्ट्रा ठेवायचं, नंतर उरलेला कट करून घेता येतं, पण कमी आल्यावर आपल्याला ते जॉईंट करता येत नाही, म्हणून ते कधी एक्स्ट्रा ठेवायचंय. बघा जो आकार आपण दिलाय तिथे शिलाई मारून घ्यायची. आधी अस्तर ठेवलं, त्याच्यावरती पीस ठेवला, त्याच्यावरती कॅनव्हास ठेवलं आणि नंतर आपण त्याला शिलाई मारून उरलेला कपडा कट करून घेतला. बघा दुसरा पार्ट आपण त्याचप्रमाणे हे करून घेऊ, जॉईंट करून घेऊ आणि उरलेला कपडा घेऊया कट करून. त्याला अशी मध्ये पलटी मारली की आपलं अस्तर आणि कॅनव्हास, अस्तर आणि पीसच्या मध्ये ते कॅनव्हास जातं, म्हणजे त्याला आणखी सुंदर असा लुक येतो. बघा ह्याप्रमाणे जो जास्तीचा कपडा आहे तो कॅनव्हासच्या मापात आपण कट करून घेतला. याचा आधीच आपण कट करून घेऊ, म्हणजे तुमच्या आणखी जास्त लक्षात येईल. बघा आपले दोघंही पार्ट तयार झालेले. आता आपल्याला असे ठेवून बघायचे ते याप्रमाणे आपल्याला ते लावायचे. बघा असे अगदी व्यवस्थित आपण ते लावणार आहे. नंतर काय करायचं, खडूनी असं आखून घ्यायचंय त्याच्यावरती.
आपला जो पायपिंगचा जो कपडा होता कॉन्ट्रास्ट कलरचा, आपण त्याची दोन इंच रुंदीची पट्टी घेतलेली आहे आणि तिला अशी कडेनी शिलाई मारून घ्यायची. बघा ते आपल्याला असे त्या आकार जसं दिलाय आपण त्याच्यावरती हे आपल्याला अशी जॉईन करायची. बघा आता आपण तो येल्लो कपडा जो घेतलाय त्याची सुद्धा आपण दोन इंच रुंदीची पट्टी काढलेली आहे आणि ते सुद्धा आपल्याला असे ठेवत ठेवत आपल्याला ती डिझाईन तयार करायची. बघा ह्याप्रमाणे. बघा अगदी सुंदर अशी आपली डिझाईन तयार होणार आहे मैत्रिणींनो. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला असे रोज छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. हे बघा आपले पॅच बनवून तयार झाले आणि ते असे ठेवायचे आणि नंतर आपल्याला ऍडजस्ट करून त्याला आपण टाचण्या लावून घ्यायचे आहे. बघा जसं ज्या पद्धतीमध्ये तुम्हाला ते ठेवायचं आहे त्या पद्धतीमध्ये तुम्ही ठेवून घ्यायचं आणि त्याला दोन दोन टाचण्या पिना लावून घ्यायच्या, म्हणजे काय होईल, शिलाई मारताना ते सटकणार नाही. बघा अगदी व्यवस्थित अशा त्या टाचण्या आपण लावून घेतोय. बघा ते पॅचला आपण शिलाई मारून घेतली आणि अगदी सुंदर असे आपले दोघंही पॅच लागले गेले आहे. आता आपण पिंक आणि येलो कलरचे दोन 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 तुकडे असे घ्यायचे. बघा साडेतीन इंचाचे किंवा तीन इंचाचे घेतले तरी चालेल.
बघा, साडेतीन इंचाचा आपण तुकडा घेतला. येलो सुद्धा दोन तुकडे आपल्याला घ्यायचे आहे आणि त्या त्याची सुद्धा आपल्याला ती डिझाईन बनवायची. बघा, असे त्रिकोण करून ते एकावर एक ठेवून आणि त्याची पण सुंदर अशी आपल्याला ती डिझाईन कॉन्ट्रास्ट मध्ये बनवायची आहे. बघा, आणि ती सेंटरला अशी लावून घ्यायची आहे, म्हणजे आणखी आपल्या ब्लाऊजला लुक येणार आहे. आणि जो जास्तीचा जो कपडा खालच्या साईडला आहे तो घ्यायचा आहे कट करून, म्हणजे जेव्हा आपण ब्लाऊज वेअर करतो तेव्हा आपल्याला त्याचा जास्त प्रॉब्लेम होणार नाही. बघा, अगदी सुंदर अशी छान डिझाईन आपण तयार केली मैत्रिणींनो. एक सुंदर अशी गोल्डन लेस त्याला आपण लावून घ्यायची किंवा तुम्ही कॉन्ट्रास्ट लावली तरीही चालेल. साधारण आपण एक इंच अंतर सोडून किंवा पाऊण इंच अंतर सोडून गळ्यापासून ती लेस आपण लावून घेतली. बघा, दोन दोन इंचाची आपल्याला घ्यायची पट्टी काढून आणि सहा इंच आपल्याला उंचीला घ्यायची ती पट्टी. नंतर आपल्याला ती पट्टी करायची फोल्ड. त्याच्या आपल्याला फुलं बनवायचे, तर फुलं कसे बनवायचे, फुलं कसे बनवायचे ते आपल्या लक्षात येणार आहे. बघा, ह्याप्रमाणे जिथे आपण शिलाई मारली त्याच्यावरती सुईने आपण ते शिवून घ्यायचंय अगदी व्यवस्थित. बघा, ह्याप्रमाणे असे सिंपल असे टाके टाकून आणि ते सगळे एका जागी ओढून घ्यायचे ते दोऱ्याने. बघा, आणि जी दोघं बाजूची जे कडा आहे ती आपल्याला करायची जॉईंट, त्याला सुद्धा आपण सुंदर अशी एक छोटी छोटी शिलाई टाकून घ्यायची, म्हणजे त्याचा एक छानसं फुल तयार होणार आहे. बघा, आपलं फुल बनवून तयार झालं. त्याच्यावरती सुंदर असे आपल्याला तीन गोल्डन मणी लावायचे. त्या त्याच्यामुळे काय होईल, आपलं फुल आणखी सुंदर दिसेल.
बघा, आपले तिघही मणी लावून झालेले. आता अगदी सुंदर असं आपलं फुल पण तयार झालं मैत्रिणींनो. असे आपण बरेच फुलं तयार करून घेतलेत बघा ह्याप्रमाणे. हे आपल्याला असे ठेवून आणि ते घ्यायचे आपल्याला शिवून. बघा, ह्या लेसवरती ठेवायचे, थोडंसं अंतर सोडून ते ठेवायचे आपल्याला आणि ते ह्याप्रमाणे आपल्याला घ्यायचे शिवून. मैत्रिणींनो, तुम्हाला या फुलाचा रंग पाहिल्यानंतर कोणत्या फुलांची आठवण झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा, आपली डिझाईन बनवून सुंदर तयार झाली.
मैत्रिणींनो, कसा वाटला आपला आजचा व्हिडिओ? अगदी सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगितलंय blouse design कशी बनवायची. तुम्ही नक्की ट्राय करा. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये मला नक्की सांगा आपली डिझाईन कशी आली ते. आणि छानशा व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.